जय भीम. मी सखुताई तुकाराम क्षीरसागर, सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका. तर माझं हे पापूरगाव मोहोळ. तर मतदानासाठी मी नगराध्यक्ष म्हणून पदाला आता मी उमेदवारी झाले आणि मला मी सगळ्या उमेदवारी झाली म्हणजे सगळ्यासाठी, शहरातल्या माझ्या लोकांसाठी, शहरातल्या शहर सांभाळण्यासाठी ही माझी जी लोकं आहेत ती ती साखरेपेक्षा गोड आहेत आणि मला ती माझी माणसं पाहिजे की मी त्यांची सेवा करावं आणि बाबासाहेबाची लेक म्हणून मी निवडून यावं. जय भीम.
शिंदे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष. आज मोहोळ नगर परिषदमध्ये आज नगर परिषदमध्ये आमचा अर्ज पात्र ठरला आहे. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही या नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये उतरलेले आहे आणि आमचे उमेदवार सखुताई तुकाराम क्षीरसागर हे उमेदवार आहेत.
जय भीम.
जय भीम.
मोहोळ शहरामध्ये आपल्या नजरेमध्ये कोणते प्रश्न सोडवण्याची आवश्यकता आहे?
आपल्या मोहोळ शहरामध्ये आता प्रश्न लय येते, सांगायचं झालं तर थोडे थोडे झाले काय तर मोहोळ शहरामध्ये आता सध्याला रस्त्याची समस्या सगळ्यात मोठी आहे. गटरीचे प्रश्न आहेत ते. आम्ही आमचा जेव्हा नगराध्यक्ष होईल त्या टायमाला आम्ही पहिल्यांदा मोहोळ शहरामधले मेन रस्ता, स्टेशन रस्ता चालू करू. दुसरं झालं तर मोहोळ शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय म्हणून, आपलं जिल्हा रुग्णालय म्हणून मंजुरी त्याची झाली, ती साहेब काम पेंडिंगमध्ये आहे. तिसरं म्हणलं तर गटरीचा प्रश्न मोठा आहे, ड्रेनेजचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पाऊस आला तर लोकांच्या घरात पाणी जातं गटरीत आणि त्यांना असा प्रश्न आहे की पाणी नळाचं आहे का त्या पावसाच्या गटरीतलं पाणी आहे, अशी परिस्थिती आहे. तिसरा प्रश्न झाला की लहान लेकरासाठी पार्क ह्याची सही सुविधा नाही, त्याच्यामुळे आम्ही लहान लेकरासाठी पार्क ही तयार करू. प्रश्न झाला की पुन्हा म्हणलं तर आपली मोहोळ शहरातली नगर परिषदची जो बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये ती बिल्डिंग अशी अशी होईल की त्याच्यामध्ये हा कॅबिन वेगळे वेगळे मोठा हॉल राहील. परत म्हणलं तर मोहोळ शहरामध्ये अजून अजून बरीच कामं आहेत.
मी पोपट सोनवणे, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा सल्लागार. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, संभाजी महाराज आणि या सर्व महामानवाच्या बंधुभावाच्या विचारानं, पुरोगामी विचारानं आम्ही सर्व नागरिकाच्या हिताचे निर्णय वंचित बहुजन माध्यमातून घेणार आहोत. ज्या पूर्वी कोट्यावधी ह्या नगरपालिकेमध्ये निधी येत असताना शासनाचा, पूर्वीच त्या सत्तेधाऱ्यांनी कोणत्याही पद्धतीचं विकास कामं केलेले नाही. ती धनदांडगे स्वतःहून झालेले आहेत आणि त्या धनदांडग्यामधून त्याच्या माध्यमातून त्यांनी जनतेवर दडपशाही निर्माण केले असल्याकारणानं ह्या मोहोळ नगरीतल्या नागरिकांचा विकास झाला नाही. म्हणून आम्ही वंचितच्या माध्यमातून सर्व जनतेला विकासाच्या दिशेनं निश्चितपणे नेऊ अशी आमची खात्री आहे. म्हणून आम्ही ज्या ज्या सुविधा आहेत मोहोळ शहरामधील, शिक्षणाचा प्रश्न असेल, मुलांचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, परत पाण्याचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या प्रश्नावर आम्ही केंद्रित होऊन नागरिकांचा विकास करणार आहोत. आणि त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जाती जमाती समाजाला एकत्र करून आणि बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी नगर परिषदेमध्ये अध्यक्ष निवडून येईल अशी आम्हाला ह्या विषयावर खात्री आहे. आणि म्हणून सखुबाई क्षीरसागर यांना विजय करण्याचा मार्ग आम्ही सध्या तरी जनतेतून ऐकून तरी 100% विजय होणार आहेत अशी आमची खात्री आहे.